3600 रुपये आहे जरंडेश्वर कारखाना, इथे जवळच आहे.
हा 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 हा.
3600 रुपये. मग पंढरपुरात काय इंडुसल पण पिकतंय काय त्या ऊसाचं?
आणि आमच्यातला श्रीपूर कारखाना तर नुसता मध गळतोय, 3-3.5 महिने नुसता 86 गळतोय.
हा.
आणि हे म्हणतोय मला परवडतच नाही.
सर्व कारखानदार 3 टनानं काटा हाणतात.
हा. 3 टनानं?
3 टनानं काटा आहे.
हा.
दोनदा धरलाय पांडुरंगचा कारखाना काटा.
हा.
आमदारकीचं इलेक्शन ह्याचं कशाचं कशाचे इलेक्शन लागू द्या की.
हा.
कशी बसती ती एकमेकावर, त्याने त्याला शिव्या द्यायच्या, त्याने त्याला शिव्या द्यायच्या आणि आपली खाली भांडणं लावायची.
हा. आणि आता हा. हा.
आणि आता दर जाहीर करताना एका धाब्यावर जेवतात.
हा. हा.
सीताराम कारखाना यांनी गेल्या वर्षी कारखाना घेतलाय, 2 वर्ष झालं तवर त्या ह्याचा आष्टीचा कारखाना.
हा. हा. हा.
शेतकरी मेला तर राव त्याला चपल्या मिळणार ते नीटनेटक्या. आणि वर्षाला कारखाना घेतोय आज 300-200 रुपये जर हाणलं टनाला तर कुठे गेलं पैसे?
हा. हा.
गेल्या वर्षी 3500 केला.
हम्म.
आमदार म्हणतो मला दबाव येतो.
हा.
कुणाचा दबाव येतो?
हा.
आमदार होताना म्हणला नाही मला दबाव येतो, आमदार केला उभा राहू नको.
हा.
तुमच्या तालुक्यातला ऊस नेऊन राजवाडी कारखाना 3000 जाहीर करतोय.
हा. हा.
थोडा संघर्ष केला तर आपलाच ऊस, आमचाच, तर आमच्याच पाण्याचा, आमच्याच मातीतला ऊस ती देतोय 3000.
हा. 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 हम्म.
आणि ही 2850, 2805 रुपये काय बिस्किटाचा पुडा दिले शेतकऱ्याला, ह्यांनी खेळवायला चालू केले.
हम्म.
कोल्हापूरला 3600 मिळतोय, ती काय अमृत वत्ती ती काय उसाला, इथंच पाणी वत्ती ती.
हा. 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 हा.
हे पुढारी गावातलं किंवा कुठलंही परगावचं पुढारी जाईल लय कडू झारणा, त्याच्यामुळे तर घोडा त्या कारखान्याला लागतोय.
हा. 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 हा.
हरामचं कुठलं आणलं नाही तुम्ही, जसं हरामचं आणताय तसं.
हा. हा.
शेतकरी आबत येते रात्रून दिवस उसात फडात, काय लाईट आली तर माणूस न जेवतात हात धुता जातो या.
हम्म.
ही तर जाणीव ह्यांना पाहिली. आता ही काल आमदार झालेला शेतकऱ्या पोटचा आहे, ह्याला तर थोडी अक्कल पाहिजे होती.
हा. हा. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकेश. या विशेष व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, सोलापूर जिल्ह्यातलं त्या ठिकाणी ऊस दराचं आंदोलन दिवसेंदिवस तीव्र होत चाललं आहे. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे सोलापूर जिल्ह्यातल्या सीमेवरती असणारे साखर कारखानदाराचे दर हे जवळपास 3500 3600 पर्यंत गेले असताना मात्र सोलापूर जिल्ह्यातले कारखानदार फक्त 2700 ते 2800 रुपयेपर्यंत अडून राहिले आहेत. आणि या संदर्भात खरं तर शेतकरी संघटनेचे नेते समाधान फटे साहेब अमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांचा आज तिसरा दिवस आहे. खरं तर त्यांच्या उपोषणाची परिस्थिती दिवसेंदिवस त्या ठिकाणी खालावत चालत असताना त्या ठिकाणी या भागातला चेअरमन त्या संदर्भात कोणताच आवाज उठवायला तयार नाही. सध्याला नागपूरमध्ये अधिवेशन देखील चालू असलं तरी त्या अधिवेशनामध्ये देखील कोणताच आमदार, मंत्री, चेअरमन त्या ठिकाणी आवाज उठवायला तयार नाही. खरं तर हा संपूर्ण आढावा घेत असताना मी आता उपरी गावामध्ये आलोय. नेमकं उपरी गावातल्या लोकांना ह्या आंदोलनाविषयी काय वाटतं, तिथल्या लोकांना या लोकांना त्या दर पाहिजे का, दर पाहिजे तर त्या संदर्भात त्यांचे नेमकं म्हणणं काय हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुमचं उपरी गावांचं खरं तर आमच्या विशेष व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आबा नमस्ते.
नमस्ते.
काय करायचं, आपला माणूस इथे उपोषणाला बसलाय, कोण बोलायला तयार नाही.
त्याला पाठिंबा द्यायचा आणि 3500 रुपये दराजा कमी मिळाला नाही पाहिजे ऊस, सर्व कारखानदार 3 टनानं काटा हाणतात.
हा, मी धरतो. हा. हम्म.
3 टनानं?
3 टनानं काटा आहे.
हा.
दोनदा धरलाय पांडुरंगचा कारखाना काटा.
हा.
ते 2.5 टन 2.75 टन ऊस जातो या.
हा हा हा.
आणि त्याच्याबद्दल कुणीच बोलायला तयार नाही.
हा.
आणि ज्याचा काटा धरला त्याला गपचूप करते ती आणि त्याला 5 टन वाढवून देते ती.
हा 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 हा.
हा, अशी अवस्था चालली आहे शेतकऱ्यांची.
बर.
18 महिने ऊस पिकवायचा आणि ह्यांच्या हवाल करा, ह्यांनी मान मान कारभार चालू आहे.
हा हा हा.
कोल्हापूर जिल्ह्यात 36 रुपये दर आहे, इथं 3500 सुद्धा नाही, 3000 सुद्धा नाही, 2800 रुपये दर द्यायला लागली ती.
हा. हम्म. हा. हा.
ह्यांच्या मनानं चाललंय सर्व. हो, हा, दबकं दिलं देऊन काय करायचं आहे?
गेल्या वर्षी लय धक्के दिले लोकांनी ऊसाचं. हा.
मरायला लागली शेतकरी, काय करायला, हातात कायच पडेना.
हा हा.
60-70 हजार रुपये एकरी खर्च येतो या, 40 टन ऊस निघतोय, काय ऊसाचा खर्च सुद्धा निघत नाही.
हा हा. बर बर. हा
हो, आणि ह्याने काटा ऊस न्यायचा आणि दोन दोन वर्ष बिल बी देत नाही ती.
हा हा.
हो, आणि ऊस नेते ती आणि पुन्हा गपच बसते ती.
हा. हा हा हा.
काय बोलणार ते ऊसा दरा बाबतीत कायच बोलणार ते.
बर.
आज उपोषण चालू आहे, ते तिसरा दिवस आहे, तर यायला कोणी तयार नाही, कोणच आला नाही अजून.
कोण चेअरमन आला नाही? हा
हा, ती माणूस घायला आलाय आता बसून बसून, हा मरण उपोषणाला बसलेला.
हा हा. बर बर. हा, अवघड झालंय.
आता काय करायचं सांगा? हा, अवघड झालंय.
शेतकऱ्याची इच्छा आहे पण.
शेतकऱ्यांनी सर्वांनी तर जायला पाहिजे, त्याला पाठिंबा द्यायला पाहिजे.
हम्म.
आमचा पाठिंबा, मी एक गुंठा ऊस अजून हलवला नाही, एक गुंठा सोना आहे, 7 एकर ऊस आहे, ऊस तोडच लावली नाही.
हा हा हा. बर. हम्म हम्म.
कवा जवा सर्वांचं जाहीर होईल तेव्हा ऊस घालवायचा असं ठरवलं पाहिजे, सर्वांनी ठरवलं पाहिजे.
दर वाढला पाहिजे. बरोबर. हा हा हा.
जे ती पळते ती शेतकऱ्याची की नाही, शेतकरी गावलं की पळते ती, गावलं की पळते ती, असं नाही करायला पाहिजे.
हा. बर बर. हा हा हा.
सर्वांचा फायदा आहे, थोडं थांबलं पाहिजे, बघितलं पाहिजे आणि मग ऊस घालवला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
ह्यांची वाचा फुटणार ना, आपण उगाच त्यांच्या मागं लागून ऊस घालवायचा हे योग्य नाही.
म्हणजे हा, घामाचं दाम कोणाच्या हातात देऊन.
आपल्याला हातात काय मिळत नाही, गामात दामात कोणा त्यांच्याच हातात जातोय.
बरोबर.
भाऊ
वा, खरं तर आबा गेल्या वर्षी निवडणुकीच्या तोंडावरती उसाचा दर आपल्या सगळ्याला बघायला मिळालं. त्याचा धक्का यायचा, दुसऱ्या धक्का यायचा. आता काय झालं धक्क्याच्या?
धक्क्याला ही ह्यांना लाचच लागली आमदारकीची, त्यामुळे ह्यांना गेल्या वर्षी 3500 केला.
हा. हम्म.
आमदार म्हणतो मला दबाव येतो.
हा.
कुणाचा दबाव येतो?
हा.
आमदार होताना म्हणला नाही मला दबाव येतो, आमदारकीला उभा राहू नको.
हा हा हा.
शिवाय की त्यानं म्हणायचं नाही पाहिजे होतं.
हम्म हम्म.
पण माझी एक विनंती आहे तुम्हाला की बाबा आमदारला ऊस तुम्ही न्या, पण दर योग्यरीती दिला.
हम्म. हा. हम्म.
सोलापूर जिल्हा दापट माग राहिलाय.
हम्म.
पश्चिम महाराष्ट्रात कसं दर आहे तर खाली विदर्भात कसं दर आहे ते तुम्हाला माहित आहे.
हम्म. 3500 रुपये पण गेले बाहेर.
बाय 3600 रुपये आहे जरंडेश्वर कारखाना, इथे जवळच आहे 3600 रुपये.
हा हा हा.
मग पंढरपुरात काय इंडोसल्फान पिकतं काय त्या ऊसाचं, त्याची साखर निघते, हे जे काय इंडोसल्फान निघतं काय?
हा हा. हा हा हा.
मग माझी भूमिका आहे 3500 रुपये दर द्यावं यांनी.
हा हा हा. कोणी यायला तयार नाही तिथे चेअरमन.
येते की
हा.
येते
येते
हम्म.
ती चालू आहे का?
येते ती, जरा अजून टाइम लागेल, येते ती.
बर. हा. हम्म हम्म.
माझी भूमिका आहे उपोषणच सोडायचं नाही.
हा.
मी आता आज जाणार आहे संध्याकाळी.
हा हा. मग तुमच्या गावात लोक बोलायला घाबरायला लागली, नको ते आमचं ऊस.
का ज्याचा ऊस गेला नाही, निधी आहे ती ती घाबरणार ती.
हा हा
माझा ऊस गेलाय, अजून राहिलाय 2-3 एकर, राजवाडीला घालू नाही.
हा हा हा
ह्यांना कोणाला पाणी लावत नाही मी.
हा हा हा.
नाही नाही का कोणी भांडवल दिले का आपल्याला?
हम्म.
मी याजान पैसे काढून ऊसाला खर्च केलाय, त्याला लोणी लावायचं काय करणार नाही, लावणारच नाही.
हा हा हा. बर.
अजून इथनं मोहर सुद्धा
माणूस मार लागला, तिसरा दिवस उपाशी देतात.
तरी यांना घामी नाही. इथं हसते ती गावात येऊन, कशाच उपोषण आलंय आणि कशाच काय
हा
पुढारी पुढारी हसतात.
आलंय कळेल बाजराव तुम्हाला सुद्धा.
हा हा हा.
टाइम आहे अजून.
बर. मग ही दर मिळेल काय त्यांना एकट्याला मिळणार आहे फटे साहेबांना?
सगळ्याला मिळणार नाही, सगळ्याला सगळ्याला मिळणार आहे.
हा हा
पण त्याचा मोबदला घ्याय तयार नाही की नाही.
हा हा हा.
मिंदी आहे ती होई, मिंदी असल्यामुळे घे नाही.
बर. आता हे सगळं एक वाटते, चेअरमन लोक सगळं एकच वाटते का? बरोबर.
हे आता एक झाले ती आमदारकीचं इलेक्शन, ह्याचं कशाचं कशाचे इलेक्शन लागू द्या, कशी बसती ती एकमेकावर.
हा हा हा. आणि आता
त्याने त्याला शिव्या द्यायच्या, त्याने त्याला शिव्या द्यायच्या आणि आपली खाली भांडणं लावायची.
हा हा. आता दर जाहीर करा.
आणि आता दर जाहीर करताना एका धाब्यावर जेवतात.
हा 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 हा
पटतंय तुम्हाला. म्हणजे आम्ही काय हरामचं कुठलं आणलं नाही, तुम्ही जसं हरामचं आणताय तसं.
हा हा हा.
शेतकरी आबत येते रात्रून दिवस उसात फडात, काय लाईट आली तर अंग माणूस न जेवतात हात धुता जातो या.
हम्म.
ही तर जाणीव ह्यांना पाहिली. आता ही काल आमदार झालेला शेतकऱ्या पोटचा आहे, ह्याला तर थोडी अक्कल पाहिजे होती.
हा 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 हा. मग शेतकरी मेळ कसा व्हाय, मेळ होईल ना शेतकऱ्याचा?
होईल की मेळ, लय लवकर होईल मेळ.
हा होतोय. हा. नमस्ते.
नमस्ते.
काय करायचं, 28 रुपये घालवायचा ऊस आता?
आता काय जगाबरोबर कसं असेल तसं असेल. आता काय करायचं, बोलून आता जमतंय का?
पण परवडतंय का? हा.
न जमतंय का बोलून तर जमतंय का?
माणूस बसला की उपोषणला आता.
हे पुढारी गावातलं किंवा कुठलंही परगावचं पुढारी नासक्या भोका जाईल, लय कडू झारनास.
हा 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 हा
चमची चमची म्हणायचं,
हो चमची,
हा हा
पुढारी म्हणायचं, चमची म्हणायचं.
हो पुढारी म्हणजे गावात, त्याच्यामुळे तर असं आहे त्या कारखान्याला लागतो या कारखान्यावाल्याच्या.
हा हा हा
तिने धरायची चार
काय करायचं तुम्ही
हा
टांगलीला, तिने चार
मला सांगा,
हा.
टांगलीला धरायची.
पोतं केवढ्याला बसतंय सम्राटचं घ्यायचं म्हटलं तर?
हो तर पाक हजारच्या वर गेलो हा हा हा
हो, आणि त्याला मटेरियल खाजं किंवा त्याचे ते आबदनं एवढं निघतंय का?
हा. हम्म हम्म.
अजिबात नाही. बिबट्या आला, कुठं वाघ आला, माणूस मारतोय, आता ती तर आपल्याला ऐकायला मिळालेलंच आहे.
हा. हम्म हम्म.
हो, कोण दखलच घेत नाही ना, काय करायचं काय?
हा हा हा. हम्म.
हो, साऱ्याने मिळून सनी ही करायला पाहिजे, सारं व्यवस्था बघायला पाहिजे.
बर. हा. मग लोकांनी काय अवघड आहे, लोकांना शेतकऱ्यांनी मिळव होईल नाही पण इथं
मग कशाचा मेळ व्हायला नाही यांना, काय काय मग कशाच शेतकरी तेव्हा? हो, काहीच उपयोग होत नाही.
काय उपयोग नाही. आणि वरची लोक चेअरमन लोक.
हां, त्यांचं काय चेअरमन लोकांचं काय लय थाट आहे.
हा
कोणी कोणत्या गावाला जमीन निघते ते तकडं काय घेते ते या, दुसरं काय आहे?
हा हा. बरोबर.
हो, हां,
हा. काय शेतकऱ्यांनी ऊस लावाय नाही आता मग.
मग शेतकऱ्यांना कसा ऊस लावायचा?
हा.
ही नव काही असलं चाललंय या जगाचं होईल तसं बघ्याचं होईल असलं चाललंय.
बरोबर आहे. जगाचं होईल तसं शेतकऱ्याचं चालू आहे परिस्थिती बघायला मिळते.
हा, काय करायचं?
पण 28 रुपये दर, 29 रुपये दर शेतकऱ्याला अजिबात ही परवडणार दर नाही. शेतकरी जवळपास दुसरं कारखाना 35 रुपये द्यायला, आपलं सोलापूर जिल्ह्यात नेमकं काय कुठं आणलंय याचं गोड?
आपल्यात कसं झालंय माहिती आहे का, ह्या कारखानदाराला काय वाटायला लागलं, संघटना मोडीत काढली, सपले सगळं, आपला मनमानी कारभार चालवाय मिळतोय आपल्याला.
हा. हम्म.
त्यामुळे ह्यांचं चाललं होतं असं रेटायचं. आता इथला जवळचा आमच्या तालुक्यातला ऊस नेऊन राजवाडी कारखाना 3000 जाहीर करतोय.
हा हा.
थोडा संघर्ष केला तर आपलाच ऊस, आमचाच तर आमच्याच पाण्याचा आमच्याच मातीतला ऊस ती देतोय 3000.
हा. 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 हम्म.
आणि ही 2850 2805 रुपये का बिस्किटाचा पुडा दिले शेतकऱ्याला, ह्यांनी खेळवायला चालू केले.
हम्म.
असं चालत नाही, हे संघर्ष थांबणार नाही, 100% तीव्र होणार, ह्यात काहीच दुमत नाही.
हम्म. हम्म. बर.
फक्त ह्यांचं ह्यांनी नीटनेटकं टायमाला येऊन नीटनेटकं दराचं मिटवलं तर चालेल.
बर.
आता ही सीताराम कारखाना ह्यांनी गेल्या वर्षी कारखाना घेतलाय, 2 वर्ष झालं तवर त्या इथला कारखाना घेतला ह्याचा आष्टीचा कारखाना.
हा. हा हा हा.
हा शेतकरी मेला तर राव त्याला चपल्या मिळणार ते नीटनेटक्या, बाजारू चपल्या आणतोय ती.
हा. हा. हा हा हा.
हा आणि वर्षाला कारखाना घेतोय, आज 300-200 रुपये जर हाणलं टनाला तर कुठे गेलं पैसे?
हे वर्ष. हा हा
ज्यांनी शब्द दिलाय ती बी काय बोल ना, मला दबाव आला, मला अमका आला, ती ज्या त्याचा प्रश्न आहे.
हा.
पण शेतकऱ्याला असं शेतकऱ्याला वाटलं होतं आयला चळवळ करायला लागणार नाही, थोडा संघर्ष उभा राहिला, चांगली माणसं मोहर आली ती या.
हा. हम्म हम्म.
पण चांगल्या माणसाने सुद्धा कानाला सराट टोचवायची चालू केलं.
हम्म.
हे असं नाही चालत आणि चालणार बी नाही आणि चालू बी देणार नाही.
हा. हा. चेअरमन लोकांच्या युती असल्यासारखं वाटते म्हणजे दर ठरवून. हा.
त्यांची सगळी युती आहे. त्यांचं कसं होतं, इलेक्शन आली की युती संपली, कारखान्याचं गाळप चालू झालं की ह्यांची युती लगेच होती.
हा. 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 हम्म हम्म.
यांचं डायरेक्टर ह्यांचं सगळं व्हाईस चेअरमनी बसते ती आणि दर ठरवते ती.
हम्म. हम्म.
कोण 50 वाढवते, कोण 30 वाढवते, कोण 20 वाढवते, असं चालतच नाही वा, असं चालत नाही.
बरोबर.
दिलेल्या शब्दाला ह्यांनी जागृत राहिलं पाहिजे. आणि आमच्यातला श्रीपूर कारखाना तर नुसता मध गळतोय, 3-3.5 महिने नुसता 86 गळतोय आणि हे म्हणतोय मला परवडतच नाही.
हा. हा. हा हा.
असं कसं होईल?
बरोबर. हा.
सगळं समाजाला दिसतंय, सगळं दिसून नुसतं डोळं झाकायचं काम आहे ह्यांचं. त्यामुळे ही अजिबात चालू देणार नाही. शेतकरी आता 100% एक होणार हो.
बरोबर.
जसं मागल्या 3 वर्षापूर्वी आंदोलन होत होतं तीव्र, तसं 100% होणार.
हम्म. मला काय प्रश्न आहे इथं की शेतकरी सगळ्याच ताकदीने उपस्थित का राहत नाही तिथं आंदोलनाला? का शेतकऱ्याला नको का तरी?
राहणार की.
हा.
शेतकरी थोडा थांबला होता का, तर आता काय तर चांगलं नेतृत्व तालुक्याला मिळाले, त्यामुळं बऱ्यापैकी दर मिळेल, ही मिळेल.
हा. हा. हम्म.
गेल्या वर्षी 3500 जाहीर झाला, बाबा यंदा 3400 तर देतील, पण काहीच नाही.
हम्म. हम्म. हा. हम्म.
2800, 2850 आणि 2825 आणि 2805 रुपये ह्यांचं चाललंय.
हम्म.
असलं कुठं असतो तर?
हम्म.
हा आता खाज्याचं पोत 2100 रुपयाला झालं 10-20.
हम्म. हम्म.
मग त्या खर्चाच्या आधारभूत कुठं किंमत आहे तुमची, कुठं आहे, कवा जाहीर करा मग कशाच बी आहे?
बरोबर. तुमचं ऊस आहे का? तुम्हाला भ्या वाटत नाही म्हणजे आता आज बाहेर द्यायला लागलोय, उद्या माझा ऊस नेतील नाही नेतील?
अहो 100 कारखाना आहे जगाला दर मिळाला तर मी 200 रुपये कमी न घालीन कुठं तर, त्याचा काय विचार करायचा एवढा?
हा. हा हा. हा.
इतका विचार केल्यावर जगायचं कसं?
हा, बरोबर आहे.
हा.
नमस्ते.
राम राम.
तर ऊसदराचं आंदोलन तीव्र झालंय, दिवसेंदिवस वाढत चाललंय. आज तिसरा दिवस आहे त्यांच्या उपोषणाचा. काय गावकरी उपरी गावकरी काय प्रतिक्रिया येतं?
कसं झालंय माहित आहे का, ही लोक पुढारी काय करते गावातलं भ्या घालते ती, बाबा तिकडं उपोषणाला जाऊ नका, तुमचा ऊस नेणार नाही.
हा, काय म्हणते? हा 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 हा
पण आम्ही त्याला बळी पडणार नाही. एक तर ह्या कारखानदारांची युती झाली या.
हा
मला सांगा, कोल्हापूरला 3600 मिळतोय, ती काय अमृत वतते ती काय ऊसाला?
हा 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 हा.
इथंच पाणी वतते ती, रिकव्हरीचं नाव सांगते ती, काय नाही ही समधी रिकव्हरी मारते ती.
हम्म हम्म
त्यामुळं शेतकऱ्याला दरची दर द्यायची भूमिका नाही.
हम्म.
इलेक्शन आलं का त्यांची एकमेकाला शिव्या दी, कोणाच्या काय बी बोल, दंड थापट ही करते ती या.
हा. हम्म. हा. हम्म हम्म
आणि आता दरा बाबतीत म्हणलं का म्हणते ती त्यांना आधी जाहीर करू द्या, मग आम्ही 100 जादा देतो.
हम्म. हा
कुठले 10-20 वाढवून 100 वाढवून आणि असले करते ती काय.
हा हा हा.
त्यामुळे त्यांनी शेतकऱ्याला लुटायचं धरलं.
बर.
आवश्यक कारखान्याचं चुईटी सुद्धा वायपट जात नाही, त्या धुराला सुद्धा केंद्र शासन अनुदान देतं.
हम्म हम्म हम्म.
मग आबा गेल्या वर्षी म्हणलं होतं 3500 देतो म्हणलं होतं, ते त्यांनी शब्द पाळायला पाहिजे.
हा हा हा
मग फडणीस म्हणते, फडणीस साहेब दबाव टाकते, अजित पवार दबाव टाकते, शेतकऱ्याला पैसे द्यायला कशाचा दबाव आहे मला सांगा ना.
हा हा
शनी 3000 रुपये कमीत कमी पहिला हप्ता द्यायला पाहिजे होता आणि 3500 मी म्हणतो फायनल करू द्या.
हा
ही जर भूमिका त्यांनी ठेवली असती तर ही आंदोलन करायची वेळच आली नसती.
हा. बरोबर, परवडत नाही ऊस पण.
अहो 21 रुपयाला 1840 पोत आहे, इकरी कमीत कमी 60 ते 70 हजार रुपये खर्च येतो या ऊसाला, आणि हे ते जर निम्मं सुद्धा देत नाहीत.
हा हा हा. हम्म. हा हा हा. त्यामुळे धोक्यात आहे सगळं.
कमीत कमी त्यांनी 4000 रुपये द्यायला दर परवडतो या, त्याचं काय सुद्धा वायपट जात नाही त्यांना.
बरोबर. हम्म.
आणि ह्यांनी नुसतं लुटायचं धरलंय, कुठं चहाचं मळं घ्या, बाहेरला आसामला घ्या, परदेशात घेऊ, ह्यांना पैसे खर्चायला आहेत आणि शेतकऱ्याला द्यायला नाही तिला.
हा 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 हा. बरोबर आहे.
आमची एकच भूमिका आहे, शेतकऱ्याला दर दिल्यावर ही आम्हाला उपोषण करण्याची वेळच येणार नाही, तेवढं त्यांनी लक्षात घ्यावं.
हम्म. बरोबर आहे. ठीक आहे दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं ऊस आहे, काय करायचं सध्याला सोलापूर जिल्ह्यात बघायला 2800 2900 पर्यंत त्यांचं घोडा अडलंय.
हाय. होय.
तुमच्यातनंच काय बाहेरच्या कारखान्याला ऊस जातो, जयंतीवरती काय तर 3500 30 चालू आहे. काय एकूण शेतकरी काय प्रतिक्रिया?
उसाला दर जास्तच पाहिजे. बाकीचं मटेरियलचं उत्पादन खर्च वाढला आहे, त्यामुळे उसाला दरही 100% जास्त मिळाला पाहिजे, ह्या आम्ही भूमिकेत आहे सध्या.
हा, आता आपल्यातलाच तुमच्या शेजारच्या गादीगावातले एक तरुण त्या ठिकाणी उपोषणाला बसलाय, म्हणजे ते यायला कोण तयार नाही, त्याच्यावरती बोलायला कोण तयार नाही.
होय.
गेल्यावरती 3500 रुपयेपर्यंत दर आज लोकांनी जाहीर केला, पण आता तसं काय दिसतच नाही.
येते ती चालू आहेत, लोक येतील. काल थोडी लोक होती, उद्या परवा येतील.
हम्म.
जनजागृती चालू आहे लोकांमध्ये, येतील.
हा,
सध्या लोकांचे कामाचे दिवस असल्यामुळे थोडंसं येत नाहीत, पण येतील लोक.
बर, ठीक आहे.
लोकांना.
तर या एकूण प्रतिक्रिया करतो उपरी गावातल्या लोकांच्या बघायला मिळते. त्या दुर्दैवाची गोष्ट एवढी की शेतकरी जेवढ्या उत्साहाने या सहभाग घ्यायला पाहिजे होता तेवढा सहभाग शेतकऱ्याचा प्रामाणिकपणे या दिसत नाही. कधी प्रत्येक गावाची परिस्थिती आहे, शेतकऱ्याला आपलं त्या ठिकाणी ऊस किंवा रान मोकळं करून दुसरं पीक घ्यायच्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. पण याच भागातला एखादा तरुण त्या ठिकाणी उमदा नेतृत्व जर उपोषणाला बसत असेल आणि ते पण शेतकऱ्यासाठी, त्याला खरं तर खऱ्या अर्थाने संपूर्ण त्या ठिकाणी पाठिंबा दिला पाहिजे. या गावातल्या अनेक लोकांनी देखील त्याचा पाठिंबा आपल्याला दिलेला चित्र बघायला मिळतंय. कालच ग्रामपंचायतचं पत्र देखील त्यांना समाधान पाटील यांना बघायला मिळालं. खरं तर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सोलापूर जिल्ह्यातले जे कारखानदार आहेत त्यांनी एकत्र येऊन हा दर ठरवला आहे असा आरोप खरं तर प्रामुख्याने केला जातोय. दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर या सीमेवरती असणारे अनेक कारखानदार 35 ते 36 रुपयेपर्यंत दर देतात, मग आमच्याच ऊसाला का दर मिळत नाही हा प्रश्न या भागातून उपस्थित होतोय. खरं तर संपूर्ण गाव ज्या पद्धतीनं आग्रही दिसतंय तसं प्रत्येक गावातल्या लोकांनी त्या आंदोलनस्थळी जाऊन त्या ठिकाणी भेट द्यावी, आपल्या ऊसाचा दर वाढवून त्या ठिकाणी घ्यावा अशी विनंती आपण महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्याला करूया. कॅमेरामॅन अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, उपरी.